सिंधुदुर्गच्या दोडामार्ग तालुक्यामध्ये ओमकार हत्तीनं बराच धुमाकूळ घातलाय. केळी, आंबा आणि काजूंच्या बागांचं त्याने मोठं नुकसान केलंय. दोडामार्ग, सावंतवाडी, गोवा दिशेने हा ओमकार हत्ती फिरतोय आणि त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दोडामार्ग आणि सावंतवाडी या संदर्भात सध्या जो हत्ती आहे, ओमकार हत्ती आहे, त्याने उपद्रव घातलेला आहे. गेली बरेच महिने म्हणजे गेलीच वर्ष, 2-3 वर्ष हा मोठा उपद्रव सुरू आहे. या संदर्भात दोडामार्गातील नागरिक देखील आहेत आपल्यासोबत बोलण्यासाठी. नेमकं काय सुरू आहे, हत्ती सध्या कुठे आहे, काय सांगा,
सध्या हत्ती परमे क्वारीच्या पाठीमागे आहे असं 5 हत्ती आहेत असं आम्हाला समजतं आहे. आणि एक हत्ती आहे तो गोवा तामोशे तोरसे त्या बाजूला गेला आहे. परंतु हा हत्तीही पुन्हा सावंतवाडी तालुक्यात येऊ शकतो. आणि परमे म्हणजे दोडामार्ग तालुक्यात सतत 20-22 वर्ष हत्तींचं मोठं संकट उभं आहे. त्यामुळे शासनाने याच्यावर लवकरात लवकर काहीतरी निर्णय घेऊन मध्ये ऐकलं होतं वनतारा येथे हत्ती पाठवण्यात येणार आहे ओमकार. फक्त तो एकच हत्ती पकडून तिकडे पाठवण्यापेक्षा सगळ्या हत्तींना काहीतरी एक उपाय केला पाहिजे, नाहीतर शेतकऱ्यांची या ठिकाणी खूप नुकसान होत आहे.
हत्तींकडून नुकसान म्हणजे शेतकऱ्यांचं खूपच नुकसान होत नाही. भातशेती नसली तरी आपल्याकडे नारळ, पोपळी वगैरे, काजू बागायती यांचं भरपूर प्रमाणात नुकसान होत आहे. तर
काय उपाययोजना कराव्याची,
शासनाने वनतारासारखी जी हे आहे त्यांच्याकडे त्या हत्तींचा बंदोबस्त करून म्हणजे द्यायला पाहिजे आणि यापासून शेतकऱ्यांचं रक्षण करायला पाहिजे.
काय नेमकी मागणी आहे दोडामार्गवासियांची?
दोडामार्गला साहेब आज नाही म्हटलं तरी 20-22 वर्ष शेतकरी तर हत्तींपासून त्रासलेला आहे. दोडामार्गला हत्तींपासून मोकळं करायचं तर पूर्ण हत्ती एकतर वनताराच्या स्वाधीन करावे, नाहीतर पेटासारखी संस्था आहे आपल्या देशात त्यांना द्यावे.
उमेश बुचडे, Pudhari News, Sindhudurg.